सात जानेवारीला कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर ऐतिहासिक सभेच्या रूपाने होणार आहे.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि खऱ्या अर्थानं कोकणाचं पालकत्व ज्यांनी स्वीकारलेलं आहे ते रवींद्रजी चव्हाण साहेब, पनवेलचे आमदार प्रशांतजी ठाकूर, दक्षिण रायगडचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष व माजी आमदार धैर्यशील दादा पाटील, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रदेशचे सरचिटणीस विक्रमजी पाटील, उत्तर रायगड भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अविनाशजी कोळी, उत्तर रायगड महिला मोर्चाच्या अध्यक्षा अश्विनीताई पाटील, जिल्ह्याचे सरचिटणीस दीपक बेहरे, जिल्ह्याचे उपाध्यक्ष वसंतराव भोईर, कर्जत खालापूरचे भारतीय जनता पार्टीचे प्रमुख किरण ठाकरे, माझे परमस्नेही तानाजीराव चव्हाण, नरेशराव पाटील, या मंचकावरती उपस्थित असलेले पक्षाचे सर्व मान्यवर, समोर बसलेले सगळे बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, गेले अनेक दिवस भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होणार प्रवेश होणार असं बोललं जात होतं. धैर्यशील दादांच्या जाण्याचीही चर्चा होती. एका कार्यक्रमात धैर्यशील दादा भेटले, मी त्यांना विचारलं की तुम्ही भाजपमध्ये जाताय का? ते म्हणाले नाही.
मग दुसऱ्या कार्यक्रमात भेटले तेव्हा धैर्यशील दादांना म्हटलं, तुम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याकरता शुभेच्छा. त्यांचा चेहरा त्यावेळेस फुलला होता. आमच्याही मनात तसंच होतं, परंतु त्याला वेळ लागला. या साऱ्या घटना गेल्या काही वर्षामध्ये घडत होत्या. पंचेचाळीस वर्ष एका विचारसरणीमध्ये काम करणारा कार्यकर्ता एकाएकी विचार बदलत नसतो आणि स्वार्थाकरता तर बिलकुल तो विचार बदलत नसतो. परंतु नेतृत्व आणि सहकारी ज्या पद्धतीनं आपल्याबरोबर वागतात त्याचा कुठेतरी सात्विक असा संताप येतो आणि मग ज्यांनी देशाची खंबीरपणे उभारणी करण्याकरता मोदी साहेबांनी सुरुवात केलेली आहे, सर्वसामान्य माणसापर्यंत त्याच्या उपयोगी पडणाऱ्या योजनांचा लाभ त्यांना जर का मिळत असेल, राज्याला फडणवीस साहेबांसारखं एक खंबीर नेतृत्व मागच्या काळामध्ये लाभलं होतं आणि या साऱ्या नेतृत्वाच्या बरोबर आपल्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, आता कोकणाचे आपले पालकत्व स्वीकारलेले रवींद्रजी चव्हाण साहेब रात्रंदिवस करत असलेलं काम आपण सगळ्यांनी पाहिलं, मीही जवळून पाहिलं आहे. त्यांनी जर का दहाची वेळ तुम्हाला दिली तर ते साडेनऊला तिथे टच होतात. होय होय होय, वेळ पूर्वी ते येत असतं आणि मला खूप आवडतं ते. आपण मोदी साहेबांनी स्वीकारलेलं धोरण, त्यांनी घेतलेल्या योजना यांची अतिशय चांगल्या प्रकारे माहिती दिली. सर्वसामान्य माणसाला त्या योजनांचा लाभ निश्चितपणे झालेला आहे. चव्हाण साहेबांच्या पालकमंत्री पदाच्या कालखंडामध्ये अनेक कामं आपण मंजूर केली, ती कामं आता होत आहेत, काही पूर्णत्वाकडे जात आहेत. ती होत असताना, तालुक्याचा विकास होत असताना अजूनही साहेब काही कामांची आवश्यकता आहे. माझी आपल्याला मतदारसंघाच्या वतीनं विनंती राहणार आहे, आम्हा कार्यकर्त्यांना कुठलंही पद नको, कुठल्याही पदाच्या अपेक्षेनं आम्ही आलेलो नाही, तर होत असलेल्या विकासाबरोबर अधिक विकास होणं आणि सर्वांगीण विकास होणं ही अतिशय गरज ठरलेली आहे. पनवेल कर्जतमध्ये फारसं काही अंतर राहिलेलं नाही. मुंबई पुण्याच्या मध्यावर्ती असणारं कर्जत खालापूरचं हे स्थान एक वेगळ्या अर्थानं ओळखलं जात आहे. कर्जत तालुका पर्यावरण मुक्त म्हणून याकडे पाहिलं जातं. खालापूरमध्ये होत असलेलं औद्योगिकरण, त्या ठिकाणी असणाऱ्या समस्या याही सोडवण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर कर्जत तालुक्यामध्ये गृहप्रकल्प मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे. एम एम आर डी एचा आपला झोन असल्यानं मोठ्या प्रकारचे मोठ्या प्रकारचे प्रकल्प येत असताना त्यांना पायाभूत सुविधा देण्याची आवश्यकता आहे. मोठमोठे बिल्डर येतात, एक एक ठिकाणी हजार पंधराशे फ्लॅट ते बांधतायत, पण त्यांना प्रश्न निर्माण होत आहे की यांना आम्ही पाणी कुठनं देणार, त्यांचं सांडपाणी कुठनं जाणार, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि असणारं आमचं गावा तालुक्यातलं पेज नदीचं पाणी जे आहे ते स्वच्छ पाणी आहे, निर्मळ पाणी आहे. ती खऱ्या अर्थानं आपल्या तालुक्याची गंगा आहे, ती प्रदूषित होती. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून कुठेतरी नदी शुद्धीकरणाचे प्रकल्प मग अगदी खांडप्यापासून जर का सुरुवात केली तर आपल्या या शेवटच्या तालुक्याच्या टोकापर्यंत आपल्याला ते करावं लागणार आहे, ते करणं गरजेचं आहे. मग शेलू तालुक्या शेलू गावापासून आपल्या तालुक्याची सुरुवात होते. मोठ्या संख्येनं पलीकडची लोकवस्ती वाढलेली आहे, त्या ठिकाणी रेल्वेला ओव्हरब्रिज होणं गरजेचं आहे. दामतवरनं नेरळकडे येणाऱ्या फाटकाजवळ एक ओव्हरब्रिज होणं गरजेचं आहे. आंबिवली जवळ जे गेट आहे त्या ठिकाणी जर का आपण एक गेट जर ओव्हरब्रिज घेतला तर त्यामधला नेरळमधली होणारी जी ट्रॅफिक आहे ती कमी होईल. वाहनांच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणामध्ये आता लोकांना त्रास सुरू झालेला आहे, होऊ लागलेला आहे. मग तशाच प्रकारचं भिवपुरीकडे जाणार असेल, कर्जतकडनं आणि गुंड्याकडनं पलीकडे पूर्वेला जोडणारा पूल असायला पाहिजे. पळसदरीकडे जर का पूल झाला, रेल्वे ओव्हरब्रिज झाला तर खांडपे विभागातला, कोंदिवडे विभागातला माणूस खोपोलीकडे जात असताना त्याला जे कर्जतला यावं लागतं, कर्जतमधल्या ट्रॅफिक जॅमला त्याला त्रास द्यावा लागतो, त्रास त्याला सहन करावा लागतो, तो त्रास त्याचा वाचू शकेल. ही लोकांच्या दृष्टीनं महत्वाची कामं आहेत. मग कर्जतमधले भुयारी गटाराचं काम असेल, कर्जतमधलं नदी शुद्धीकरणाचं काम असेल, कर्जतमधलं भुयारी विजेची जोडणी असेल, या साऱ्या कामांना पुढल्या काळामध्ये आपल्याला न्याय द्यावा लागेल आणि तो न्याय आपण देऊ शकताय अशा प्रकारचा विश्वास आमच्या मनामध्ये असल्यामुळे आम्ही आपल्या पक्षामध्ये सहभागी झालेलो आहोत. धैर्यशील दादा पेण अर्बन बँकेकरता आपण खूप प्रयत्न केले, आपण मोठं आंदोलन त्याकरता केलं, परंतु तो प्रश्न काही सुटू शकला नाही. प्रसाद दादांनी त्यांच्या असणाऱ्या बँकेला कुठेतरी न्याय देण्याचं काम केलं. कर्नाटक म्हणजे तुमची बँक, आपली बँक, त्यांना पाच लाख रुपयापर्यंत ज्या ठेवी विमा इन्शुरन्स कंपनीकडनं सुरक्षित असतात त्यांचा लाभ झाल्यानं खूप लोकांना त्यामध्ये रिलीफ मिळालेला आहे. धैर्यशील दादा, आपण आणि आपले सहकारी चव्हाण साहेबांच्या बरोबर बसा आणि तो प्रश्न कशा प्रकारे मार्गी लावावा याच्याकरता फडणवीस साहेबांच्याकडे काही एक आपण फॉर्म्युला देऊन मग तो पंतप्रधान साहेबांकडे जर का आपण दिला तर जो एक लाखापर्यंतच्या ठेवींना आता आपल्याकडे जी सुरक्षेची हमी आहे ती पाच लाखापर्यंतची जर मिळी मिळाली तर खूप मोठा लाभ आणि खूप मोठा रिलीफ आपल्या लोकांना मिळू शकतो असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आज जे सहकारी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत त्या साऱ्यांची काही मी नावं घेऊ शकत नाही. माझ्या आयुष्यामध्ये त्यांचं मोठं माझ्यावरती ऋण आहे. अजून एक ऋणाचं ओझं आपण माझ्यावरती जे टाकून बरोबर येण्याचं काम केलेलं आहे त्या साऱ्यांना पुढल्या काळामध्ये योग्य तो न्याय देण्याचं काम मी माझ्याकडून करेन. त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष तळागाळापर्यंत आपण पोहोचवलेला आहे. मोदी साहेबांचं धोरण असेल, फडणवीस साहेबांचं कणखर नेतृत्व असेल, चव्हाण साहेबांचं काम असेल आणि तालुक्यातले जिल्ह्यातले जे मान्यवर नेते आहेत त्या साऱ्यांनी अनेक वर्ष परिश्रम या ठिकाणी भाजप वाढवण्याकरता, भाजप टिकवण्याकरता जे केलेलं आहे त्यामध्ये अधिकचं भर टाकण्याचं काम पुढल्या काळामध्ये आम्ही करू. भाजपची जी शिस्त आहे ते आम्हा साऱ्यांना आवडते. आपलं जे काही स्ट्रक्चर आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल न करता आम्ही त्याबरोबर काम करण्याचं आपल्याला अभिवचन देतो. आणि ज्या भावना आपण साऱ्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत की जिल्ह्यामध्ये एक नंबरचा पक्ष म्हणजे जास्तीत जास्त लोकसभेच्या दोन्ही जागा आपल्या आल्या पाहिजेत, महायुतीच्या आल्या पाहिजेत, आमदार आपले जास्त आले पाहिजेत, त्याचबरोबर जिल्हा परिषद आपल्या विचारांची, पंचायत समित्या अधिकाधिक आपल्या विचारांच्या आणि येणाऱ्या साऱ्या नगरपालिका मध्ये आपण चांगलं यश जर का मिळवलं तर खऱ्या अर्थानं तो एक नंबरचा पक्ष ठरेल आणि तो आपल्याला अपेक्षित असणारा एक नंबरचा पक्ष बनवण्याकरता आम्ही सारेजण आपल्याबरोबर कटिबद्ध आहोत, एवढीच या निमित्तानं आपल्याला ग्वाही देतो. साहेब, आपण आमचा नागपूरला जो प्रवेश करून घेतला अतिशय सन्मानपूर्वक आपण प्रवेश करून घेतला. खूप मनाला समाधान मिळालं, आनंद वाटला. आमच्याबरोबर जे सहकारी आले होते त्या सा-, साऱ्या सहकाऱ्यांना, म्हणजे भाजपच्या ते शिस्तीमध्ये बसत नव्हते, पण साऱ्यांना तुम्ही त्या व्यासपीठावरती घेतलं आणि फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, आपल्या सर्वांच्या माध्यमातून आम्हाला जे काही प्रेमानं जवळ करून घेतलं त्याबद्दल या ठिकाणी आपलं मनापूर्वक मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारतीय भारतीय जनता पार्टी.